Thackeray यांनी शिवसेनेची स्थापना केल्यावर पहिल्या फळीतले शिवसैनिक म्हणून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. मुख्यमंत्री असताना आपण पाहतोय Manohar Joshi यांचं दुःखद निधन झालंय आणि थोड्याच वेळात त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जातील आणि त्यांची अंत्ययात्रा निघालेली आहे. ही थेट दृश्य आपण पाहतोय. गिरीश कांबळे आमचे प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडले गेलेले आहेत. गिरीश, आपण पाहतोय Manohar Joshi यांच्या अंत्ययात्रेला सुरुवात झालेली आहे आणि अत्यंत शोकाकुल आणि भावपूर्ण संपूर्ण वातावरणामध्ये त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी झालेली ही गर्दी आपण पाहतोय. गिरीश,
नक्कीच Manohar Joshi माजी मुख्यमंत्री, माजी लोकसभा अध्यक्ष आणि शिवसेना नेते यांचं सकाळी पहाटे निधन झालं. त्यानंतर आज त्यांची या ठिकाणी अंत्ययात्रा ही निघालेली आहे. आता ही शाखा क्रमांक एकशे सत्त्याण्णव जी जोशी यांची शाखा होती, सरांची जी शाखा होती त्या ठिकाणी आलेली आहे. कासरवाडीच्या ठिकाणी सध्या आता ही अंत्ययात्रा पोहोचलेली आहे आणि या ठिकाणी शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक आहेत ते त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी ही अंत्ययात्रा या ठिकाणी शाखा क्रमांक एकशे सत्त्याण्णवच्या या ठिकाणी थांबवलेली आहे. Manohar Joshi सरांची ही शाखा होती, त्यामुळे त्यांना या ठिकाणी हे सर्व पदाधिकारी आहेत ते अभिवादन करत आहेत. थोड्या वेळातच ही अंत्ययात्रा आहे ती शिवाजी पार्क येथील स्मशानभूमीत पोहोचणार आहे. तत्पूर्वी या ठिकाणी हे शिवसैनिक आहेत ते त्यांना अभिवादन करत आहेत. तर शिवसेनेचे सर्वच नेते असतील, उपनेते आहेत, आमदार, खासदार सर्वच या ठिकाणी पोहोचलेले आहेत. त्यांना अभिवादन करण्यासाठी, अंत्यदर्शनासाठी मंत्री गिरीश महाजन देखील या ठिकाणी या अंत्ययात्रेत त्यांच्या चालताना आपल्याला पाहायला मिळालेले आहे. तर अनेक इतर जे सकाळपासून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, सर्वच नेते, नारायण राणे असतील, केंद्रीय मंत्री सर्व या ठिकाणी आलेले होते आणि आता ही अंत्ययात्रा निघालेली आहे. सध्या एकशे सत्त्याण्णव क्रमांकाची शाखा आहे जी जोशी सर या ठिकाणी काम करत होते. पदाधिकारी या ठिकाणी त्यांना हे अभिवादन करण्यासाठी त्यांची अंत्ययात्रा या ठिकाणी थांबवण्यात आलेली आहे आणि यानंतर आता ही पुढे शिवसेना भवनच्या दिशेने ही अंत्ययात्रा जाईल आणि त्यानंतर मग तिथून शिवाजी पार्क येथील जे स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार हे केले जाणार आहेत. माहिती मिळते शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे देखील लँड झालेले आहेत आणि ते देखील थोड्या वेळातच या शिवाजी पार्क स्मशानभूमीच्या ठिकाणी त्या ठिकाणी पोहोचतील. सकाळी आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे अंत्यदर्शनासाठी आलेले होते. उद्धव ठाकरे बुलढाणा दौऱ्यावर होते, त्यामुळे त्यांनी आजचा दौरा रद्द केला आणि आता हे ते देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. काही वेळातच ते देखील स्मशानभूमीत पोहोचतील. आता पुन्हा एकदा ही अंत्ययात्रा आहे ती स्मशानभूमीच्या दिशेने निघालेली आहे. Manohar Joshi सरांना अभिवादन करण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा शिवसैनिक आहेत ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. अमर रहेच्या घोषणा आहेत त्या या ठिकाणी दिल्या जात आहेत आणि एकंदरीत सध्याच्या दुःखद वातावरणात मनोहर जोशी सरांना भावपूर्ण निरोप आहे आहे तो दिला जात आहे. या ठिकाणी संपूर्ण परिवार आहे, परिवार या ठिकाणी या ट्रकमध्ये आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण शिवसैनिक आहेत, या भागातील शिवसैनिक आहेत, दक्षिण मध्य मुंबईतील हे सर्व जे शिवसैनिक आहेत ते देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत. Manohar Joshi सर हे सर्वांनाच लाडाने सर्वजण सर म्हणत होते, त्या सरांना भावपूर्ण असा निरोप देण्यासाठी शिवसैनिक आहे ते मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत.
निश्चितच गिरीश, आपण पाहतोय अत्यंत शोकाकुल आणि भावपूर्ण वातावरणामध्ये Manohar Joshi यांना अखेरचा निरोप देण्यासाठी झालेला हा झालेली ही गर्दी आहे. अलोट असा जनसागर आपण पाहतोय.